दत्तात्रय महाराज की जय. हरि ओम. देवीं वाचमदनयन्त देवस्तां विश्वरूपा पशवो वदन्ति कानो मन्द्रे समुद्रमानः मुहूर्तस्सु समुहूर्तस्ते नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गलः त्रयो संपन्ना पुंसां सर्वतो जमङ्गलं शुक्लां वरदरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेति सर्वविघ्नो प्रशान्तविधानपद्मार्कं गजाननमहर्निशमनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे यत्र योगेश्वराः कृष्णो यत्र प्रार्थो यत्रानत्वश्रीः रविजयो भवानी शान्तिवरश्यामदृष्टुः जनार्दनापराममहात्मानं दातारं स्वतन्त्रां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यं सर्वमंगलमांगल्ये. श्री गुरुदेव दत्त. जागृत दत्त मंदिर, श्री दत्त मंदिर, भद्रावती पेठ, सोलापूर. सालाबाद प्रमाणे यंदाही श्री दत्तात्रय जन्मोत्सव निमित्त पहाटे सुप्रभात सेवा झालेला आहे. त्यानंतर महाअभिषेक, महाअलंकार, त्यानंतर महाआरती होते. महाआरती झाल्यानंतर सर्व भक्तगणांना दर्शनाचा लाभ मिळतो. दुपारी बारा वाजता भोग नैवेद्य चढवून महाआरती करून सर्वांना महाप्रसादाची सेवा केलेली आहे. तसेच सायंकाळी सहा वाजता धूप आरती आणि संध्याकाळी सहा वाजू दुपारी तीन वाजता होम हवन, दत्तात्रय सहस्रनाम होम हवन कार्यक्रम असते. सहा वाजून दोन मिनिटांनी सा दत्तात्रय जन्मोत्सव गुलाल कार्यक्रम व पाळणा कार्यक्रम असते. त्यानंतर सर्व भक्तगणांना दर्शनाचा लाभ. तसेच रात्री अकरा वाजता परत एकदा निद्राआरती असते. निद्राआरती झाल्यानंतर या दिवसभराचे कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तरी सर्व भक्तांना कळवण्यात येते की आजचा दिवस पर्वदिवानि पर्वदिनानिमित्त सर्वांना दर्शनाचा लाभ घ्यावा, दर्शन घ्यावं म्हणून दत्तराज दत्तात्रय चरणा चरणी अर्पण करत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.